तथागत गौतम बुद्धांनी माणसाची अधोगती कशाने होते याचे काही कारणे सांगितलेले आहे. एके समयी भगवान श्रावस्ती येथील जेतवनातील अनाथपिंडिकाच्या विहारात राहत होते. त्यावेळी मध्यरात्र उलटल्यानंतर आपल्या तेजाने जेतवन दीप्तिमान करीत एक देव भगवंताच्या जवळ आले आणि त्यांच्या सान्निध्यात जाऊन आदराने त्यांना अभिवादन करून उभा राहिले. भगवंतांनी त्यांना उद्देशून पुढील श्लोक म्हणाले की, गौतमा, मी तुला अधःपतन पावणाऱ्या माणसाविषयी काही प्रश्न करणार आहे. कृपा करून अधःपतनाची कारणे काय असतात ते मला सांग. भगवंतांनी ती सांगण्याचे मान्य केले आणि ते म्हणाले, कोणाची उन्नती होत आहे आणि कोण अधोगतीला जात आहे हे सहज समजण्यासारखे आहे. धर्मप्रेमी हा उन्नत पथावर तर धर्मद्वेष्टा हा अधोगतीच्या पथावर वाटसरू आहे. अधोगतीच्या वाटसरूला दुर्गुणी माणसे प्रिय वाटतात आणि सद्गुणी माणसे अप्रिय वाटतात. त्यांची दुर्गुणी माणसावर श्रद्धा असते आणि हे त्याच्या अधोगतीचे दुसरे कारण होय. झोपाळूपणा, गप्पा मारण्याची आवड, निरुद्योगीपणा, आळस आणि क्रोधावस्था हे सर्व अधोगतीचे तिसरे कारण होय. आईबाप वृद्ध झाले असताना जवळ संपत्ती असूनही त्यांचे पालनपोषण न करणे हे अधःपतनाचे चौथे कारण आहे. ब्राह्मण, श्रमण किंवा अन्य साधूंना असत्य भाषणांनी ठकविणे हे अधोगतीचे पाचवे कारण आहे. जवळ विपुल द्रव्य, सुवर्ण, धनधान्य असूनही त्या सर्वांचा एकट्यानेच उपभोग घेणे हे सहावे कारण आहे. आपले कुळ, संपत्ती, जात याचा अभिमान बाळगून आपल्या आप्तेष्टांचा तिरस्कार करणे हे अधःपतनाचे सातवे कारण आहे. व्यभिचार, मद्यपान, जुगार यामध्ये द्रव्यांचा अपव्यय करणे हे अधःपतनाचे आठवे कारण आहे. स्वस्त्रीमध्ये समाधान न पावता वेश्या, गणिका, परस्त्रिया यांचा समागमन करणे अधःपतनाचे नववे कारण आहे. असमयी उधळी स्त्री अथवा पुरुष यांच्या हाती आपल्या व्यवहारांची सत्ता देणे हे अधःपतनाचे 11वे कारण आहे. जवळची साधने अल्प असूनही क्षत्रिय कुळात जन्म झाला या जोरावर अफाट महत्त्वाकांक्षा आणि सार्वभौमत्वाची इच्छा बाळगणे हे अधःपतनाचे 12वे कारण आहे. हे कुलोत्तम देवा, हे सर्व अधःपतनाची कारणे आहेत. या सर्वांवर विजय मिळवलास तरच तू वाचशील. तर अशा प्रकारे गौतम बुद्धांनी अधःपतनाचे 12 कारणे सांगितलेले आहेत.